शिंदे गटातील शिवाजी आढळराव अजितदादांच्या गटात जातील आणि शरद पवार गटातल्या अमोल कोल्हेंचा लोकसभेत पराभव करतील. शिरूर लोकसभेची जागा जिंकतील आणि महायुतीचा एक उमेदवार जिंकून यायला मदत करतील. हे ऐकायला तुम्हाला कसं वाटतं? वाटायला थोडं अजब आहे, पण राजकारणात वाटण्याने काहीच होत नसतं. होतं ते युती किंवा आघाडीच्या गणितामुळे, कुणीतरी कॉम्प्रोमाइज केल्यामुळे, कुणीतरी नाराज झाल्यामुळे किंवा पक्ष बदलल्यामुळे. अशा सगळ्या धर्तीवर शिरूर लोकसभा मतदारसंघाचं वातावरण कसं आहे, महायुती आणि महाविकास आघाडीचा शिरूरमधला उमेदवार कोण असणार आहे, यावर आजच्या गणित खुर्चीचा मधून पाहणार आहोत. नमस्कार, मी सूरज पाटील आणि लगावबत्तीमध्ये तुमचं स्वागत. व्हिडिओच्या सुरुवातीला एक आठवण म्हणून तुम्ही जर अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा. विषयाची सुरुवात होते 19 मार्च 2014 पासून. अमोल कोल्हेंच्या हाती उद्धव ठाकरेंनी शिवबंधन बांधलं. 2014च्या विधानसभा निवडणुकांमध्ये कोल्हे शिवसेनेचे स्टार प्रचारक झाले. डॉक्टर कोल्हेंच्या भाषणशैलीमुळे सभांना गर्दीही झाली, अनेक ठिकाणी तसा रिझल्टही दिसला. 2015 पासून सेनेच्या पुणे आणि पिंपरी चिंचवड विभागाचं संपर्क प्रमुखपद कोल्हेंना मिळालं. मात्र दोन्ही महानगरपालिका निवडणुकात सेनेची पिछेहाट झाली. या पराभवाची नैतिक जबाबदारी कोल्हेंनी आपल्या खांद्यावर घेतली. आता आली 2019च्या लोकसभेची वेळ. त्याच दरम्यान अमोल कोल्हेंनी शिवसेना सोडून राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला. राष्ट्रवादीमध्ये जाताच कोल्हेंना शिरूर लोकसभेचं तिकीट मिळालं. ज्या पक्षातून ते बाहेर पडले होते त्याच शिवसेनेच्या 3 वेळा खासदार म्हणून निवडून आलेल्या शिवाजीराव आढळरावांच्या विरोधात कोल्हेंनी दंड थोपटले. कोणी कितीही कोल्हेकुई करू दे, निवडणूक मीच जिंकणार असं चॅलेंज आढळरावांनी दिलं होतं. पण छत्रपती शिवरायांच्या रोलमुळे आणि मालिकांमुळे कोल्हेंची पब्लिसिटी आढळरावांना धोक्यात टाकणारी ठरली. झालंही तसंच. कोल्हेंसमोर आढळराव 58,483 मतांच्या फरकाने पडले. 2019च्या लोकसभा निवडणुकीत अमोल कोल्हेंना 6,35,830 मते मिळाली, तर सलग 3 वेळा जिंकलेल्या शिवाजीरावांना 5,77,347 मते मिळाली. तिथून पुढे महाविकास आघाडीचं सरकार आलं. राज्य पातळीवरचे राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेनेचे नेते गुन्ह्यागोविंदाने नांदू लागले. मात्र अमोल कोल्हे आणि शिवाजीरावांच्या मधलं शीतयुद्ध सुरूच होतं. मध्ये मध्ये कोल्हेंना डिवचणं असो, 2024 साठी मतदारसंघात पक्षबांधणी करणं असो, आढळरावांनी आपल्या कामाला वेग दिला. यातच एकनाथ शिंदेंनी बंड केलं, भाजपसोबत जाण्याचा निर्णय घेतला. आढळरावांसाठी ही चालून आलेली संधी होती. लागलीच आढळराव शिंदे गटात गेले, कारण शिरूरमध्ये आढळरावांच्या रूपाने युतीला चेहरा मिळाला होता. पण हे सुख क्षणिक ठरलं. लागलीच अजित पवारांची युतीमध्ये एंट्री झाली. महायुतीमध्ये आल्या आल्या अजित पवारांनी घोषणा केली की महायुतीतल्या बारामती, सातारा, रायगड, शिरूर या जागांवर आपला उमेदवार म्हणजेच राष्ट्रवादीचा उमेदवार असणार. यामुळे आढळरावांच्या स्वप्नावर पाणी पडलं. शिरूरचे सध्याचे खासदार आहेत राष्ट्रवादीचे, भलेही ते शरद पवार गटात असले तरी या जागेवर दावा करण्याची संधी अजित पवारांकडे आहे. कारण 2019 मध्ये ज्या जागेवर ज्या पक्षाचा उमेदवार जिंकून आलाय त्या जागेवर त्याच पक्षाचा उमेदवार मैदानात उतरेल. या सूत्रानुसार आढळरावांकडून संधी गेलाच जमाय. आता ही संधी मिळवायची असेल तर आढळरावांसमोर अजित पवार गटात गेल्याशिवाय पर्याय नाही. पण प्रश्न असा आहे की आढळरावांना अजित पवार गटात घेतील का? कारण आधीच या गटात अनेक जण इच्छुक आहेत. विलास लांडे, दिलीप वळसे पाटलांची मुलगी पूर्वा वळसे पाटील किंवा स्वतः दिलीप वळसे पाटील ही मैदानात उतरू शकतात. यापैकी विलास लांडेंनी आपली तयारी सुरू केली.
माध्यमांना प्रतिक्रिया देणं असो, अजित पवारांसोबत बोलणी करणं असो की कार्यकर्त्यांना ऍक्टिव्ह करणं असो, लांडेंनी आपली फिल्डिंग चोख लावली आहे. त्यामुळे आढळरावांसाठी एकनाथ शिंदे काय गेम खेळणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आता ही निवडणूक आढळरावांच्या युगावर आल्याचं म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण त्यांनी बॅनरबाजी करायला सुरुवात केली. अध्यक्षपदासाठी लोकसभा निवडणूक न लढवणाऱ्यापैकी मी नाही, मी लोकसभा निवडणूक लढवणार आणि जिंकणारच असा दावा शिवाजीरावांनी केलाय. त्यामुळे समोर कुणीही असो आढळरावांचं ठरलंय, मात्र महायुतीत काय ठरलंय हे अजून गुलदस्त्यात आहे. महायुतीमध्ये जरी अजून वाद प्रतिवाद होत असले तरी महाविकास आघाडीचं गणित ठरल्यात जमा आहे. 2019मध्ये ज्या पक्षाचा उमेदवार ज्या मतदारसंघातून निवडून आलाय त्या मतदारसंघात त्याच पक्षाच्या उमेदवाराला तिकीट मिळेल. या गणितानुसार बोलायचं झाल्यास राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाला ही जागा सुटू शकते. आता शरद पवारांकडून दावेदार कोण असणार तर स्वतः amol kolhe किंवा देवदत्त निकम. तसं पाहायला गेलं तर देवदत्त निकम हे वळसे पाटलांचे खंदे समर्थक, पण राष्ट्रवादी फुटल्यानंतर निकमांनी शरद पवारांना साथ द्यायचं ठरवलं. या निर्णयामुळे निकमांना तसा फायदाच होणार. याच देवदत्त निकमांनी 2014मध्ये आढळरावांविरोधात लोकसभा निवडणूक लढवली होती, मात्र त्यांचा तिथे पराभव झाला. आता परत ते मैदानात उतरू शकतात आणि पुन्हा आढळराव किंवा महायुतीच्या उमेदवाराला टक्कर देऊ शकतात. पण त्यांच्यासमोर एक अडचण आहे, ती म्हणजे विधानसभेच्या जागेची. चर्चा अशा आहेत की देवदत्त निकम हे विधानसभेला वळसे पाटलांच्या विरोधात मैदानात उतरू शकतात. वळसे पाटील अजित पवार गटात गेल्यामुळे निकमांचा विधानसभेतला मार्ग मोकळा झालाय. त्यामुळे लोकसभेच्या जागेसाठी भांडण न करता देवदत्त निकम हे विधानसभेमध्ये आपली ताकद दाखवून देतील आणि अमोल कोल्हेंना लोकसभेचा मार्ग मोकळा करून देतील. राहिला प्रश्न ठाकरे गट किंवा काँग्रेसचा. काँग्रेसची म्हणावी तशी ताकद या मतदारसंघात नाहीये, त्यामुळे या जागेवर काँग्रेस दावा करणार नाही. तर ठाकरे गटाचं म्हणायचं झाल्यास त्यांच्याकडे ताकदीचा उमेदवार सध्या तरी नाही आणि आधीच इथला खासदार शरद पवारांसोबत असल्यामुळे ते गरज नसलेला वाद वाढवणार नाहीत असं चित्र सध्या तरी दिसतंय. म्हणजेच महाविकास आघाडीतून ही जागा शरद पवार गटाला, परिणामी अमोल कोल्हेंना जाईल यात शंका नाही. पण माहितीसाठी एक गोष्ट लक्षात ठेवणं गरजेचं आहे, ते म्हणजे 2004 ते 2014 पर्यंत या मतदारसंघात शिवसेनेचं नाणं अगदी खणखणीत वाजतंय. जाता जाता शिरूर लोकसभेत मोडणाऱ्या विधानसभा मतदारसंघामध्ये कोणाची पावर आहे यावरही एक नजर टाकू. जुन्नरचे आमदार आहेत राष्ट्रवादीचे अतुल बेनके, हे सध्या तटस्थ आहेत. आंबेगावचे आमदार आहेत अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे दिलीप वळसे पाटील. खेड आळंदीचे आमदार आहेत अजितदादा गटातील दिलीप मोहिते पाटील. शिरूरचे आमदार आहेत शरद पवार गटातील अशोक पवार. भोसरीचे आमदार आहेत भाजपचे महेश लांडगे. हडपसरचे आमदार आहेत राष्ट्रवादीचे चेतन तुपे आणि तेही अजित पवार गटात आहेत की शरद पवार गटात आहेत हे अजून समोर आलेलं नाही. त्यामुळे आमदारांचा विचार केल्यास इथे राष्ट्रवादी खरा खेळ खेळू शकते, पण अजित पवार की शरद पवार हे मात्र अजून गुलदस्त्यात असू शकतं. जागा वाटपांच्या ठरलेल्या सूत्रानुसार ही जागा महायुतीकडून अजित पवार गटाला आणि महाविकास आघाडीकडून शरद पवार गटाला जाईल असं चित्र सध्या तरी दिसतंय. त्या शरद पवार गटाकडून amol kolhe मैदानात उतरतील, पण अजित पवार गटाकडून नेमकी कोणाला संधी मिळणार यात शिवाजीराव काय निर्णय घेणार? लोकसभेसाठी शिवाजीराव अजित पवारांच्या राष्ट्रवादीत जाणार का की ऐन लोकसभेत बंड करणार हे आम्हाला कमेंट करून कळवायला विसरू नका आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या lagavbatti या चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.